पाचोरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय चर्चांना उधाण आलं असून राजकारण पुन्हा चांगलंच तापलंय. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत पाचोऱ्यात भारतीय जनता पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं. पण उद्घाटनापेक्षा जास्त चर्चा झाली अमोल शिंदे यांच्या एका वक्तव्याची. या उद्घाटन सोहळ्यात मंत्री गिरीश महाजन यांनी माजी आमदार दिलीप वाघ यांच्या डोक्यावर फेटा ठेवत त्यांचा सत्कार केला आणि यावरून भाजपचे म्हणजे भारतीय जनता पक्षाचे अमोल शिंदे यांनी आपल्या भाषणात एक वाक्य उच्चारलं.
पुढचा भाऊ भाषणात बोलले, आता विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आले, त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाहीयेत? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यावर डोक्यावर ठेवला? म्हणजे हे सांगायची गरज नाही, एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत, याच्यावर आता काही दुमत कोणाचं राहिलेलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईनेही सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही.
या वक्तव्यानं पाचोऱ्यात राजकीय चर्चांना चांगलं उधाण आलंय, कारण आता चर्चेचा विषय आहे दिलीप वाघ यांच्याकडे नगरपालिकेची सूत्र आणि अमोल शिंदे यांच्यासमोर विधानसभेची वाट मोकळी झाली का? अमोल शिंदे यांनी दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुका अपक्ष उमेदवार म्हणून लढवल्या आहेत. यावेळी मात्र त्यांना भारतीय जनता पक्षाकडूनच उमेदवारी मिळावी अशी त्यांच्या समर्थकांची अपेक्षा आहे. दरम्यान माजी आमदार दिलीप वाघ आणि ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे विधानसभेची संधी नेमकी कुणाला मिळेल याबाबत मतदारसंघात मोठ्या चर्चा रंगल्या आहेत. अमोल शिंदे यांच्या वक्तव्यावर मंत्री गिरीश महाजन यांनी तात्काळ प्रतिक्रिया दिली.
समजून सांगा. आणि त्यातल्या त्यात अमोलने तर करच केला. अजून तर आम्ही फार्मही मागवले लोकांचे, कोणाला उमेदवार व्हायचं आहे, कोणाला अध्यक्ष व्हायचं आहे, कोणाला नगरसेवक व्हायचं आहे. त्याच्या आधी या बहादरांनी हिरवा सिग्नल लिहून टाकला. म्हणजे मग आमची काय किंमत राहिली?
तुम्हीच ठेवलं ना भाऊ.
आता आमच्या मागे कोण फिरेल आम्हाला तिकीट द्या म्हणून? असं नसतं का, शेवटच्या क्षणी असतं, शेवटपर्यंत आमचा थोडा भाव वाढला पाहिजे ना. नाही तर पाचोऱ्याची आवाज काढून घेतली तुम्ही, हा ठरलं यांचं. हा हा तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी अजून ते डिक्लेअर करायचं कोणालाही अधिकार नाही, मलाही नाही, कोणालाच नाही आहे. ते रीतसर सगळ्या नियमानुसार काम होईल, पण आपल्या मनासारखंच या ठिकाणी होईल. पण आपण एक खुणगाठ मनाशी बांधा की.
आता चर्चेचा विषय एकच, नगरपालिकेची सूत्र दिलीप वाघ यांच्याकडे, विधानसभेचं रणांगण अमोल शिंदेकडे आणि वैशाली सूर्यवंशींचं राजकीय पुनर्वसन नेमकं कुठे, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. पाचोरा भडगाव मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचं नवं राजकीय समीकरण काय असेल हे आगामी महिन्यातील सर्वात चर्चेचं राजकीय प्रकरण ठरणार आहे.